शिवप्रसाद मल्टीस्टेट सहकारी दूध संघ लिमिटेड दहिगाव यांच्या वतीनं बोनस वाटप. माळशिरस तालुक्यातील दहिगाव इथं शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा शरद बापू मोरे व चेअरमन शिवप्रसाद अर्बन नातेपुते, माजी जिल्हा परिषद सदस्य ऋतुजा शरद मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दूध उत्पादक शेतकरी सभासद व सेंटर चालक यांना दिवाळीच्या मुहूर्तावर शिवप्रसाद मल्टीस्टेट सहकारी दूध संघ लिमिटेड दहिगाव यांच्या वतीनं बोनस वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला.
अक्षय
याप्रसंगी या बोनस वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्वच मान्यवरांचा सन्मान शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा शरद बापू मोरे यांच्या वतीनं हार, फेटा, शाल व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. माळशिरस तालुक्यामध्ये प्रथमच असा एकमेव कार्यक्रम संपन्न झाला की त्या ठिकाणी असलेल्या सर्वच मान्यवरांचा सन्मान शिवप्रसाद उद्योग समूहाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. या बोनस वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी माळशिरस तालुक्यासह इतर तालुक्यातील सेंटर चालक, शेतकरी सभासद, दूध उत्पादक शेतकरी यांच्यासह आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.